जर तुमच्याकडे दोन रुपयाची ही तीन नाणी असतील तर तुम्ही लक्षाधीश बनू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही स्पेशल एडिशन, लिमिटेड एडिशन आणि खास वैशिष्ट्य असणाऱ्या कॉईन्सबद्दल सांगणार आहे. तुम्हाला माहित आहे का, भारतात दोन रुपयाची नाणी एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये एक प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आली आणि हा प्रयोग दोन रुपयाच्या कागदी नोटांना बदलण्यासाठी होता. काही वर्ष हे कॉईन्स तयार करणं बंद झालं होतं, पण एकोणीसशे नव्वद नंतर हे पुन्हा तयार होऊ लागले. चला तर मग जाणून घेऊया या कॉईन्सबद्दल. नंबर तीन वर आहे स्पेशल एडिशन दोन रुपयाचा कॉईन, जे आरबीआय कधी कधी रिलीज करतं. त्यातील एक म्हणजे प्लॅटिनम जुबली कॉईन, ज्यासाठी तुम्हाला पाच हजार रुपये मिळू शकतात. नंबर दोन वर आहे एकोणीसशे चौऱ्याण्णव, एकोणीसशे पंच्याण्णव आणि एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये बनलेले दोन रुपयाचं कॉईन. हे खूप मोठ्या प्रमाणात बनवण्यात आले होते आणि यामध्ये काही दोषही होता, त्यामुळे त्यांची किंमत तीन हजार ते सहा हजारापर्यंत जाऊ शकते. आता वेळ आली नंबर एकची. दोन हजार मध्ये बनलेलं एक्सपेरिमेंटल पॅटर्न कॉईन. या कॉईन्समध्ये होल होते, तर काही ब्रेल लिपीसह बनवली गेली होती, त्यामुळे या कॉईनची किंमत पन्नास हजार ते पंचावन्न हजारपर्यंत जाऊ शकते. ही नाणी तुम्ही बॉम्बे ऑक्शन सारख्या वेबसाईटवर लिस्ट करू शकता किंवा त्यांना थेट संपर्क करू शकता. तेथे तज्ज्ञ तुमच्या कॉईन्सची खरी किंमत ठरवतील आणि त्यानंतर ते पब्लिक ऑक्शनसाठी उघडले जाईल, जेथे त्यावर बोली लावली जाते. जर तुमच्याकडे हे कॉईन असतील तर नक्की जपून ठेवा, कदाचित ते तुम्हाला लक्षाधीश बनवू शकतात.